नमस्कार मित्रांनो, हो का शेतकऱ्याचे बघा कशी तारांबळ आहे का, लय अवघड आहे. अहो हे ज्वारी काढायचं म्हणजे सोपं काम नाही मित्रांनो. हो का किती मजूर लावलेत आणि सारे जावाई गोळा करून आणलेत. हो आता जावयांना सांगितलं, म्हणलं ज्वारी काढायचं जर नाही आलात ना तुम्ही तर आमच्या पोरी लावणार नाहीत, हे निर्णय घेतला आम्ही. तेव्हा जावई सकाळी धुमाट निघाले गाड्या घेऊन आले, म्हणलं आलोत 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 म्हणले. बघ ज्वारी काढायचं पुढचं बघू काय असेल ती, मग खुडायचं करायचं ती कुणी करायचं.
जवारी काढला तर लावताना काढून तर घ्यायचं.
हा
टाकल्याशिवाय होती नाही तुम्हाला.
हो का बघा इतकं मजूर कामाला आहे मित्रांनो, काय करताय हो का असं लय अवघड आहे, लय जड जाते ज्वारी. तेव्हा का आहे काय किती पाहुणा आमचा रेल होता चिपाडाला.
खायची कुठे यांच्या फटायची पाळी आली मला.
<laughs> लय अवघड आहे. हो का मित्रांनो, असं कष्ट करावं लागतं शेतकऱ्याला, काय करणार.
पोरं जातायची तसं नका म्हणू.
हो का असं इतकं पलीकडं बघा, पलीकडं बघा अजून, हो का इतके मजूर आहेत कामाला, सारे जाव आहेत, तसं काय नाही. सकाळी पोळ्या बी जीव घातल्या त्यांना आणि म्हणलं हे आता जिरवावं लागते आणि पोळ्या. एक जाव आहे थोडा गमतीचा आहे म्हणून थोडं आपलं ढिलाईनीत घेतलं, म्हणलं बरं राहतं जरा. असं आहे मित्रांनो, काय करता. हो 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 शेतकऱ्याला कष्ट करावंच लागतंय ना. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने शेती करावं लागते बघा. चला मित्रांनो थांबतो आता, पुढच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या चॅनलला आपण पाहू अजून नवीन नवीन कार्यक्रम. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका मित्रांनो. खूप आणि काय पाहिजे आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.